सारोळीतील शेतकऱ्याच्या घामावर चोरांचा डल्ला, छत्तीस कट्टे सोयाबीन लंपास. बार्शी तालुक्यातील सारोळे येथे अतिवृष्टीच्या संकटातून कसाबसा सावरत असलेल्या एका शेतकऱ्याच्या घामावर चोरांनी डल्ला मारल्याची घटना घडली आहे. शेतात काढलेली आणि घराबाहेर साठवून ठेवलेली सोयाबीनची चाळीस कट्टेपैकी तब्बल छत्तीस कट्टे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. ही घटना अठ्ठावीस ऑक्टोबर मंगळवारी मध्यरात्री घडली असून याबाबत सच्चिदानंद साहेबराव पाटील, राहणार सारोळे, तालुका बार्शी यांनी वैराग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. वैराग पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सच्चिदानंद पाटील यांनी शेतातून काढलेली सुमारे चाळीस कट्टे सोयाबीन घरासमोर थापी लावून ठेवली होती. रात्री जेवण करून ते झोपी गेले असता अज्ञात चोरट्यांनी शांतपणे घराच्या परिसरात प्रवेश करून छत्तीस कट्टे सोयाबीन उचलले आणि पिकअप वाहनातून पसार झाले. पहाटे उठल्यानंतर पाटील यांनी बाहेर येऊन पाहिले असता घरासमोर ठेवलेले कट्टे दिसले नाहीत. जवळ येऊन पाहिले असता सोयाबीनवरील कागद विखुरलेले दिसले आणि चोरीचा प्रकार उघडकीस आला. या चोरीत तब्बल अठरा क्विंटल वजनाचे छत्तीस कट्टे सोयाबीन लंपास झाले असून त्याची अंदाजे किंमत सुमारे त्र्याहत्तर हजार आठशे रुपये इतकी आहे. या प्रकरणी वैराग पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. अतिवृष्टीमुळे आधीच शेतीचे नुकसान सहन करणाऱ्या शेतकऱ्यांवर आता चोरीचे नवे संकट कोसळले आहे. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे ग्रामीण भागातील शेतकरी भयभीत झाले आहेत. पाटील यांच्या कष्टावर पाणी फिरवल्यानंतर ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत पोलीस प्रशासनाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे.
मी शेतकरी सच्चिदानंद साहेबराव पाटील, सारोळा इथला आहे. माझी काल रात्री एकच्या पुढून सोयाबीनची चोरी झालेली आहे. ती कमीत कमी एक दीड लाखाच्या पुढं उत्पन्न माझं होतं. ते मग सध्या पोलीस निरीक्षक गावडे साहेब येऊन पाहणी करून गेले इथं. ते म्हणले आम्ही तुमच्याकडून फुटेज काय माहिती मिळते बघून आम्हाला तात्काळ कळवा म्हणले, त्याच्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करून तुमचा तपास काढू म्हणले. शासनाने आम्हाला मदत करावी काय अपेक्षा आमची, काहीतरी याच्याविषयी आम्हाला थोडं तरी सहकार्य करून दाखवून करावं. आणि असं इथून पुढं ह्या माणसांना, अशा माणसांना कायमची कठोर शिक्षा व्हावी चोरी करणाऱ्याला.